पुण्याच्या पूर्वेपासून पश्चिमेपासून दक्षिणेपर्यंत त्यांची उमेदवाराची यादी पाहिल्यानंतर सरसकट आपल्याला दिसतं की हे कुठल्या तत्वात बसतं हे मला माहीत नाही.
एका व्यक्तीला परदेशात जायला कोणी मदत केली?
शहरापेक्षा स्वतःला आणि स्वतःच्या परिवाराला मोठं होण्याची एवढी राक्षसी भूक या शहराची परिस्थिती बिघड बिघडवलेली आहे.
मी तर देवेंद्रजींना नेहमी खाजगीत सांगायचो, साहेब थोडासा विचार करा.
ए, घरला जायचंय का असं म्हणणाऱ्यांना मी असं म्हणेन की मुख्यमंत्री पण आमच्याकडे आहेत आणि गृहमंत्री पण आमच्याकडे आहेत, त्यामुळे दमात घेऊ नका आणि हलक्यात पण घेऊ नका.
महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
महापालिका निवडणुकांच्या रणधुमाळीत महाराष्ट्राचं लक्ष मुंबई महापालिकेकडे लागून राहिलं होतं, म्हणजे अजूनही लागून राहिले. त्या तुलनेत पुण्याची निवडणूक मचूळ मचूळ वाटत होती. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एक होणार का यासारख्या वांझोट्या राजकीय प्रश्नाभोवती सुरुवातीला पुण्यातली निवडणूक फिरत होती. अखेर उद्योगपती गौतम अदानींच्या बारामती दौऱ्यात पवार कुटुंबियांचं मनोमिलन झालं आणि पाठोपाठ पुणे, पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी झाली. Ajit Pawar भाजप विरोधात लढत असले तरी त्यांचे Devendra Fadnavis यांच्यासोबत असलेले गुळपीठ पाहता ही नुरा कुस्ती आहे आणि Ajit Pawar नंतर भाजप सोबतच जातील असा अनेकांचा ठाम अंदाज आहे. पण महायुतीत राहून Ajit Pawar भाजपचं राजकारण शिकले आहे. निवडणुकीच्या मैदानात विरोधकांना अंगावर घेतल्याशिवाय यश मिळत नाही हे लक्षात घेऊन त्यांनी भाजपवरच भ्रष्टाचाराचे आरोप केले. त्यावरून राज्याच्या राजकारणात कलगीतुरा रंगला आहे. हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे आणि या पाठीमागचं राजकारण काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. जसा ठाकरेंचा जीव मुंबई महापालिकेत अडकलेला असतो तसाच अजित पवारांचा जीव पुणे आणि त्याहून अधिक पिंपरी चिंचवड महापालिकेत अडकलेला असतो. त्याचमुळे सत्तेत असताना त्यांनी पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर कधीच तडजोड केली नाही. पालकमंत्री पदाच्या माध्यमातून पुण्याच्या राजकारण वर राजकारणावर वर्चस्व ठेवलं. पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र लढत आहेत. काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे दोन पक्ष एकत्र लढत आहेत. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचीही भाजपशी युती होऊ शकली नाही, त्यामुळं तेही स्वतंत्र लढत आहेत. असं असलं तरी पुण्यातला सामना प्रामुख्यानं राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांच्यात असल्याचं पहिल्या टप्प्यातलं चित्र आहे. अर्थात चर्चा आपल्या भोवती राहील याची काळजी घेत बाकीच्या पक्षांना चित्रातून गायब करायचं ही भाजप आणि शिवसेना एकत्र असतानाची जुनी रणनीती आहे. आता ती रणनीती भाजप आणि अजित पवारांचा पक्ष राबवताना दिसत आहे. त्यासाठी Ajit Pawar विरुद्ध murlidhar mohol असा सामना पुण्यात उभा केला जातोय.
अर्थात murlidhar mohol हे आता आता मंत्री झाले. लोकसभा निवडणुकीत भाजपचा दारुण पराभव झाल्यामुळे मराठा असलेल्या murlidhar mohol यांना केंद्रात मंत्रिपदाची लॉटरी लागली, त्यामुळे ते चर्चेत आले. नाहीतर Ajit Pawar जेव्हा राज्याचे राजकारण करीत होते तेव्हा murlidhar mohol पुण्यात साधे नगरसेवक होते, त्यामुळं दोघांची बरोबरी होऊ शकत नाही. मात्र पुणे महापालिकेसाठीचं नेतृत्व murlidhar mohol यांच्याकडे असल्यामुळं स्वाभाविकपणे मुरली मोहोळ विरुद्ध Ajit Pawar असा इथं सामना रंगताना दिसतोय. दोघांनी एकमेकांच्या विरोधात केलेल्या आरोपांच्यामुळं तो सामना ठळकपणे पुढे आलाय. कोयता गँग हद्दपार करू, टायरमध्ये घालू असं म्हणणाऱ्या पालकमंत्र्यांची म्हणजे Ajit Pawar यांच्या पक्षाची उमेदवारी यादी बघा असं म्हणून murlidhar mohol यांनी Ajit Pawar यांच्या यादीतील गुन्हेगारांच्या नावाकडे लक्ष वेधले.
तर मला असं वाटतं की ज्या वेळेला माननीय पालकमंत्री बोलतात की या शहरातले गुन्हेगारी संपली पाहिजे, कोयता गँग संपली पाहिजे, आणि दुसऱ्या बाजूला पुण्याच्या पूर्वेपासून पश्चिमेपासून दक्षिणेपर्यंत त्यांची उमेदवाराची यादी पाहिल्यानंतर सरसकट आपल्याला दिसतं की हे कुठल्या तत्वात बसतं हे मला माहीत नाही.
पुण्यात गेल्या काही वर्षात गुन्हेगारी मोठ्या प्रमाणावर वाढले. त्याचं खापर राज्याच्या गृह खात्यावर म्हणजे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावरच फोडलं जातं. आता सत्तेतल्या दोन पक्षांचे नेते त्यावरूनच एकमेकावर आरोप प्रत्यारोप करतायत. हे म्हणजे पुणेकरांसाठी भारीच मनोरंजन आहे. मोहोळ यांनी डिवचल्यावर Ajit Pawar यांनी थेट त्यांच्या वर्मावरच घाव घातलाय. म्हणजे गुंड निलेश घायवळ परदेशात पळून गेला पळून गेला त्या संदर्भानं Ajit Pawar यांनी गुन्हेगार विदेशात कोणत्या मंत्र्याच्या मदतीनं पळून गेला असा प्रश्न उपस्थित केलाय.
एका व्यक्तीला परदेशात जायला कोणी मदत केली? जरा डोकं खाजवा दाखवा. पुण्यामध्ये एक व्यक्ती परदेशामध्ये पळून गेला, गेला की नाही? त्याला पासपोर्ट कुणी दिला, कसा गेला, काय गेला, याचं जरा नीटपणे चौकशी करा.
मोहोळ आणि Ajit Pawar यांच्यातील या संघर्षाला पक्षीय राजकारणाच्या पलीकडं काही व्यक्तिगत संघर्षाचे कंगोरे आहेत का? तर बघा, पुण्यातील जैन बोर्डिंगच्या प्रकरणात murlidhar mohol अडचणीत आले होते. खरं तर पुणे महापालिकेची निवडणूक त्याच मुद्द्यावर केंद्रित झाली असती, परंतु पाठोपाठ पार्थ पवार यांचं जमीन प्रकरण बाहेर आलं. मुरली मोहोळ यांचं जैन बोर्डिंगचं प्रकरण दाबण्यासाठीच पार्थ पवारांचं प्रकरण काढल्याची चर्चा होती आणि आता हा पदरही या दोघांच्या आरोप प्रत्यारोपांना आहे. म्हणूनच Ajit Pawar यांनी मुरली मोहोळ यांना डिवचण्यासाठी पत्रकारांशी बोलताना एकदा जय जिनेंद्र असं म्हटलं आणि त्यांनी पार्थ पवारांच्या प्रकरणात हा व्यवहारच झालेला नाही असं सांगून त्यांच्या म्हणजे भाजपच्या आरोपातली हवा काढून घेण्याचा प्रयत्न केला. Ajit Pawar यांनी पुण्यातल्या भाजपच्या कारभारावर थेट टीका केली. म्हणजे गेल्या नऊ वर्षात पाच वर्षे भाजपची एकहाती सत्ता असताना आणि चार वर्षे प्रशासक असताना पुणेकरांच्या समस्या वाढल्या असल्याचा आरोप त्यांनी केलाय. पाणी कपात, कचरा कोंडी, ट्रॅफिक जाम यावरून पुणेकरांचे हाल होत असल्याचं त्यांनी म्हटलंय. कारभारी बदला, मी पुणेकरांच्या समस्या सोडवतो असं म्हणत त्यांनी भाजपवर हल्लाबोल केलाय.
इथं ज्यांच्यावर जबाबदारी होती ते कारभारी लोक कमी पडली, म्हणून उद्याच्या पंधरा तारखेला कारभारी बदलायचा. तुम्ही मला कारभारी पद द्या, नाही पुण्याचा चेहरा मोहरा बदलला तर नावाचा Ajit Pawar सांगणार.
Ajit Pawar यांच्या विधानामध्ये इतिहासाची पुनरावृत्ती दिसून येते. म्हणजे आपल्याला आठवत असेल दोन हजार सात मध्ये शरद पवार यांनी पुण्याचा कारभारी बदला असे आवाहन केले होते आणि सुरेश कलमाडी यांची दहा वर्षे ज्यांची सत्ता त्यावेळी गेली होती. त्यावेळी Ajit Pawar यांनी कलमाडी आणि काँग्रेसला दूर ठेवण्यासाठी भारतीय जनता पक्ष शिवसेनेसोबत हातमिळवणी केली. यावेळी भाजपला दूर ठेवण्यासाठी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षासोबत आघाडी केली. शिवाय आर पी I Kharat या गटाशी ही त्यांनी आघाडी केली आहे. तो पक्ष स्वतंत्र आहे आणि त्यांच्यामार्फत गुन्हेगारांना उमेदवारी दिली ती त्यांची जबाबदारी आहे अशी सोयीस्कर भूमिकाही अजित पवारांनी इथे घेतली. Ajit Pawar यांनी काँग्रेसलाही सोबत घेण्याचे प्रयत्न केले होते. त्यासाठी पुण्याची जबाबदारी असलेले सतेज पाटील यांना त्यांनी फोन केला होता, परंतु काँग्रेसनं त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद दिला नाही. भारतीय जनता पक्षासोबत Ajit Pawar सत्तेत असल्यामुळे काँग्रेस त्यांना प्रतिसाद देणं शक्य नव्हतं. शरद पवार यांच्या पक्षानं मात्र त्यांना प्रतिसाद दिला आणि ते त्यांच्यासोबत आघाडीत आहे. आता पिंपरी चिंचवड महापालिका हे Ajit Pawar यांच्या राजकारणाचं प्रमुख केंद्र मानलं जातं. रामकृष्ण मोरे यांचं वर्चस्व संपवून Ajit Pawar यांनी पिंपरी चिंचवडवर वर्चस्व मिळवलं. तिथं त्यांची पंचवीस वर्षे सत्ता होती. पिंपरी चिंचवडचा विकास आपण केल्याचा दावा ते करतात आणि त्यात तथ्य सुद्धा आहे. म्हणजे पिंपरी चिंचवडचं जे नियोजन दिसतं त्यामागं Ajit Pawar होते, परंतु मधल्या काळात लक्ष्मण जगताप यांना फोडून भाजपनं पिंपरीची सत्ता अजित पवारांच्याकडून हिसकावून घेतली. Mahesh Landge आणि भाजपवाल्यांनी पिंपरी चिंचवड आता कशी पोखरली आहे याचा पाढाच Ajit Pawar यांनी या निवडणुकीच्या तोंडावर वाचलेला आहे. म्हणजे भाजपनं पुण्यात कोट्यवधी रुपयांच्या ठेवी मोडल्या हा एक भ्रष्टाचारच आहे. त्या भ्रष्टाचाराचे पुरावे आपल्याकडे असल्याचं Ajit Pawar यांनी म्हटलंय. भाजपवर टीका करताना त्यांनी शब्द अत्यंत कठोरपणे वापरले आहेत. म्हणजे भाजपची बकासुरी भूक हा त्यांचा शब्द भाजपच्या नेतृत्वाच्या जिव्हारी लागलाय.
शहरापेक्षा स्वतःला आणि स्वतःच्या परिवाराला मोठं होण्याची एवढी राक्षसी भूक या शहराची परिस्थिती बिघड बिघडवलेली आहे. मला हे बघवत नाही, म्हणून मी आमच्या वेगवेगळ्या सहकाऱ्यांना बरोबर घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
त्यामुळे पिंपरी चिंचवडचा संघर्ष थेट राज्य पातळीवर गेला. भाजपचे प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांच्याही ते जिवारी लागलं. Ravindra Chavan यांनी Ajit Pawar यांच्यावर थेट हल्लाबोल केला. Ajit Pawar यांना सोबत घेतल्याचा पश्चाताप होत असल्याचं त्यांनी सांगितलं आणि प्रदेशाचा मी अध्यक्ष आहे, त्यामुळे कार्यकर्ता मला कार्यकर्ते मला हे सांगायचा प्रयत्न करतात, अजित पवारांना सोबत घेताना विचार करा असं मी Devendra Fadnavis यांनाही म्हटलं होतं, असं सुद्धा Ravindra Chavan यांनी म्हटलंय.
मी तर देवेंद्रजींना नेहमी खाजगीत सांगायचो, साहेब थोडासा विचार करा, साहेब थोडासा विचार करा, पुणे आणि पिंपरी चिंचवडचे कार्यकर्ते हे मला रोज सांगताय.
त्याचवेळी Chandrakantdada Patil यांनी सुद्धा Ajit Pawar यांच्यावर टीका केलेली आहे आणि गृह खातं आणि पोलीस आमच्याकडे असल्याचा इशारा दिलाय.
आता असं म्हणेन, ए घरला जायचंय का असं म्हणणाऱ्यांना मी असं म्हणेन की मुख्यमंत्री पण आमच्याकडे आहेत आणि गृहमंत्री पण आमच्याकडे आहेत, त्यामुळे दमात घेऊ नका आणि हलक्यात पण घेऊ नका.
म्हणजे भाजपवर भ्रष्टाचाराचे आरोप केल्यामुळे राज्य पातळीवरील नेते प्रतिक्रिया देत आहेत, ते स्वाभाविक आहे. पण Devendra Fadnavis आणि Ajit Pawar यांनी एकमेकांच्या विरुद्ध शब्द काढलेला नाही, हेही लक्षात घ्यायला हवं. त्याचमुळं अजितदादांनी खरंच भाजपला अंगावर घेतले का याबद्दल अनेकांना शंका वाटते. राज्य पातळीवरच्या नेत्यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली असली तरी लढत स्थानिक पातळीवरचीच आहे. ज्येष्ठ पत्रकार अद्वैत मेहता यांनी म्हटल्याप्रमाणे पुणे काय, पिंपरी चिंचवड काय, दोन्हीकडं खरेखुरे पैलवान असलेले murlidhar mohol आणि Mahesh Landge यांच्याशी तेल लावलेल्या पैलवानाच्या तालमीत तयार झालेले Ajit Pawar यांची लढत होती. पुणे पिंपरी चिंचवड केसरी कुस्ती रंगणार असली तर ही नुसतीच खडाखडी असणारी नुरा कुस्ती लावणारे Devendra Fadnavis आहेत. यात विरोधकांना चितपट करण्याचा डाव आहे असं अद्वैत मेहता यांचं म्हणणं आहे. चित भी मेरी पट भी मेरी अशी रणनीती आहे. खाऊंगा भी और खाने भी दूंगा असा नारा आहे. आपण सारे भाऊ भाऊ मिळून किंवा वेगवेगळे खाऊ असं ब्रीद आहे. असं एकूण पुण्यातलं आणि पिंपरी चिंचवड महापालिकेच्या निवडणुकीतलं चित्र आहे. धन्यवाद.